या आपण सार्वकालिक स्वर्ग आणि नरक्या उपदेश शीर्षकासह परमेश्वराच्या वचनाचा अभ्यास करूया या जगातील प्रत्येकासाठी या पृथ्वीवर घालवलेला वे हा संधीचा काळ असतो स्वर्ग आणि नरकाच्या वळणावर परमेश्वर आपल्याला या पृथ्वीवर जे केले आहे त्यानुसार परतफेड करतील पुष्कळ लोकांचा असा विश्वास आहे की या पृथ्वीवर जीवन संपते पण प्रत्यक्षात ते संपल्यानंतर आपण आपल्या मूळ जगात परत जाऊ जेव्हा आपण त्या ठिकाणी जाऊ तेव्हा आपण स्वर्ग किंवा नरकात जाऊ म्हणून आपण सर्व लोकांना सांगितले पाहिजे की आता ती संधी आहे जेव्हा आपण स्वर्गाचे राज्य निवडू शकतो येशूने म्हटले राज्य जवळ विचार केला पाहिजे ज्यांना वाचवले गेले आहे ते स्वर्गात जातील पण जे पश्चाताप करण्यात अपेशी ठरतील त्यांना नरकात दुःख भोगावे लागेल या आपण विचार करूया की परमेश्वराने आपल्या संतांना अशा जगातून सोडवले आणि स्वतःचे बलिदान करून नवीन कराराची स्थापना केली. या आपण विचार करूया की पिता आणि माताचे आपल्यावर किती महान प्रेम आहे आणि पिता आणि माताला आभार आणि गौरव देऊन या शब्बाथ दिवसाला धन्य बनवूया. या आपण इब्री लोकांस पत्र अध्याय नौ वचन सत्तावीस वर एक दृष्टि टाकूया ज्यादा मनसान एकदा मरने व त्यानंतर न्याय होने नेमून ठेवले आहे। हे, हे परमेश्वराचे अपरिवर्तनीय वचन आहे। प्रत्येक जण एकदाच मरण पावणार आहे हे परमेश्वराने आधीच ठरवले आहे त्यानंतर स्वर्ग किंवा नरकाच्या बाबतीत न्याय होईल आपण या पृथ्वीवर का आलो हे समजून घेतले पाहिजे आपण स्वर्गामध्ये पाप केले आणि पृथ्वीवर टाकण्यात आलो आणि परमेश्वराने आपल्याला पश्चाताप करण्यासाठी थोडा वेळ दिला आहे तथापि असे लोक आहेत जे त्यापेक्षाही जास्त वाईट कार्य करतात आणि काही लोक जगाच्या आनंदामध्ये मग्न होऊन परमेश्वरापासून लांब होतात जगामध्ये सर्व काही सार्वकालिक आहे जे आपल्या सांसारिक जीवनाच्या समाप्तीनंतर येते स्वर्ग हे एक सार्वकालिक राज्य आहे आणि नरक देखील सार्वकालिक आहे मग या दोन जगांतून आपण कोणते जग निवडले पाहिजे बायबल सांगते की एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याच्या कृत्यांनुसार त्याचा न्याय केला जातो कारण आजचे शीर्षक सार्वकालिक स्वर्ग आणि नरक आहे म्हणून या आपण नरकाबद्दलचे एक दृश्य पाहूया या आपण प्रक्तिकरण अध्याय वीस वचन दहावर एक दृष्टी टाकूया अध्याय वीस वचन दहा, दहा। त्यास कविनाया सैतानाला अग्नीच्या व गंधकांच्या सरोवरात टाकण्यात आले त्यात ते श्वापद व तो खोटा संदेष्टा आहे तेथे त्यास रात्रंदिवस युगानुयुग पीडा भोगावी लागेल असे काही लोक आहेत जे या पृथ्वीवर पश्चाताप करण्याची संधी गमावतात काही लोक स्वर्ग आणि नरकाच्या अस्तित्वावर विश्वास ठेवत नाही कारण हे अदृश्य आहे म्हणून ते असे गृहीत धरतात की हे जग अस्तित्वात नाही या अस्थायी आणि दृश्यमान जगामध्ये ते विचार करतात मी इतरांपेक्षा उच्च दर्जा कसा मिळवू शकतो हे त्यांचे एकमेव ध्येय बनते परिणामी साठ ते सत्तर वर्ष डोळ्यांची पापणी लुण्याप्रमाणे निघून जातात त्यानंतर ते न्यायासनासमोर उभे राहतील जर ते पश्चाताप करण्याऐवजी सर्व प्रकारच्या बंडखोर कार्यांमध्ये सहभागी झाले असते तर त्यांना पश्चाताप करण्याची संधी मिळणार नाही येशूने असे म्हणण्याऐवजी की आनंद करा कारण स्वर्गाचे राज्य जवळ आले आहे यावर भर दिला की पश्चाताप करा कारण स्वर्गाचे असे यामुळे आहे कारण की प्रक्तीकरण अध्याय वीस मध्ये वर्णन केलेले जग त्यांच्या जवळ येत आहे परमेश्वराची इच्छा होती की त्यांना यातनांच्या ठिकाणी जाण्यापासून थांबवावे या आपण वचन तेरा वर जाऊया अध्याय वीस तेरा तेव्हा समुद्राने आपल्यामधील मृत माणसांस बाहेर सोडले मृत्यू व अधोमलोक यांनी आपल्यातील मृतांस बाहेर सोडले आणि ज्यांच्या त्यांच्या कृत्यांप्रमाणे प्रत्येकाचा न्याय ठरविण्यात आला तेव्हा मरण व अधोलोक ही अग्नीच्या सरोवरात टाकली गेली अग्नीचे सरोवर हे दुसरे मरण होय ज्या कोणाचे नाव जीवनाच्या पुस्तकात लिहिलेले सापडले नाही तो अग्नीच्या सरोवरात टाकला गेला येशूने दाखविलेल्या प्रतिकरणामध्ये प्रेक्षित योहानाने आपण अध्याय एकवीस वर जाऊया अध्याय एकवीस वचन आठ परंतु भेकड विश्वास न ठेवणारे अंगळ खून जारकर्मी चिटकी मूर्ति पूजक व सर्व लबाड़ मानसे हैंचा वांट्यास अग्नि व वा गंधका से सरोवर ये हैं दुसरे मरण है त्याने हे देखिल नोंदवले की नरका मधे कोण प्रवेश करना बाइबल अपने सांगते की दुख अस्थाई नस्ते शिक्षे शिक्षेचा कालावधि सर्वकाय राही या आपण अध्याय एकोणीस वचन एकोणीस वर जाऊया तेव्हा ते श्वापत पृथ्वीवरील राजे व त्यांची सैने ही घोड्यावर बसलेल्या स्वाराबरोबर व त्याच्या सैन्याबरोबर लढाई कराव्यास एकत्र झालेली मी पाहिली मग श्वापद धरले गेले आणि त्याच्याबरोबर खोटा संदेशाही धरला गेला त्याने श्वापदाची खून धारण केलेल्या व त्याच्या मूर्तीला नमन करणाऱ्या लोकांस त्याच्या स्मोर चिन्हे करून कविले होते या दोहोंना जळत्या गंधकाच्या अग्निसरोवरात जिवंत टाकण्यात आले बाकीचे लोक घोड्यावर बसलेल्या स्वाराच्या तोंडातून निघालेल्या तरवारीने मारले गेले आणि त्यांच्या मांसाने सर्व पाखरे तृप्त झाली प्रत्यिकरणामध्ये नरकाविषयी अनेक दृश्ये आहेत आपण वचन दहा पाहूया

येशू ख्रिस्ताने प्रेषित योहानाला अग्नीच्या सरोवरात सर्व काळासाठी यातना भोगणा यांचे दृश्य दाखवले याशिवाय दोन हजार वर्षांपूर्वी जेव्हा येशू या पृथ्वीवर आले आणि प्रथम चर्चा संतांना शिकवले तेव्हा त्यांनी म्हटले की त्यांनी कधीही नरकात जाऊ नये या आपण मत्तेवर एक दृष्टी टाकूया अध्याय पंचवीस वचन चाळीस तेव्हा राजा त्यास उत्तर देईल मी खचित सांगतो की ज्या तुम्ही ह्या कनिष्ठ बंधूंपैकी एकाला केले केले ते मला केले आहे मग सही तो म्हणेल अहो शापग्रस्त हो माझ्या पुढून निघा आणि सैतान व त्याचे दूत यांच्यासाठी जो सार्वकालिक अग्नि सिद्ध केला आहे त्यात ज्या कारण मी भुकेला होतो तेव्हा तुम्ही मला खाव्यास दिले नाही तान्हेला होतो तेव्हा मला प्याव्यास पाणी दिले नाही परका होतो तेव्हा मला घरात घेतले नाही उघडा होतो तेव्हा मला वस्त्र दिले नाही आजारी व बंदी होतो तेव्हा भेटीला आला नाही त्यावेळेस हेही त्याला उत्तर देतील प्रभूजी आम्ही केव्हा तुम्हाला भुकेले तान्हेले परके उघडे आजारी किंवा बंदिशाळेत पाहिले आणि तुमची सेवा केली नाही तेव्हा तो त्यांस उत्तर देईल मी तुम्हास खचित सांगतो की ज्यार्थी ह्या कनिष्ठांपैकी एकालाही केले नाही ते मला केले नाही ते तर सार्वकालिक शिक्षा भोगाव्यास जातील आणि नीतिमान सार्वकालिक जीवन उपभोगाव्यास येथे येशूने त्यांच्या शिष्यांसमोर एका दाखल्याद्वारे नरकाच्या बाबीचा देखील उल्लेख केला या आपन अध्याय 23 मध्ये याची पुष्टि करूया. मत्तय अध्याय 23 वचन 32 तेव्हा तुम्ही आपल्या पूर्वजांचे माप भरा. अहो सापांनो, सापांच्या पिलांनो, तुम्ही नरक दंड कसा चुकवाल? परुशी, शास्त्री आणि यहुदी अर्थात त्यावेळेचे धार्मिक नेते यांनी नवीन कराराच्या सत्याचा विरोध केला येशूने त्यांना सापांच्या पिलानो म्हटले आणि घोषित केले की ते नरकात शिक्षा भोगण्यापासून वाचणार नाही. या आपण मत्तय अध्याय अठरा वर जाऊया या आपण अध्याय अठरा वचन पाच वर एक दृष्टी टाकूया आणि जो कोणी माझ्या नामवाने अशा एखाद्या बालकाला जवळ करतो तो मला जवळ करतो माझ्यावर विश्वास ठेवणाऱ्या ह्या लहानातील एकाला जो कोणी अडखळविल त्याच्या गळ्यात मोठ्या जात्याची तळी बांधून त्याला समुद्राच्या खोल पाण्यात बुडवावे त्यात त्याचे हित आहे अडखळांमुळे जगाची केवढी दुर्दशा होणार अडखळणे तर अवश्य होणार परंतु ज्या माणसाकडून अडखळ होईल त्याची केवढी दुर्दशा होणार तुझा हाथ तुझा पाय तुला अड़खत असेल तर तो तोड़ून फेकून दे दोन हाथ कि दोन पाय असून सार्वकालिक अग्निंत पड़ावे यापेक्षा लुए कि लंगड़े हो जीवनात जावे हे तुला बरे आहे तुझा डोला तुला अड़खवीत असेल तर तो उपटून फेकून दे दोन डोले असून अग्निंद्रकांत पड़ावे हापेक्षा एक डोला असून जीवनात जावे हे तुला बरे आहे मानू नका, एकालाही तुच्छ कारण मी तुम्हाला सांगतो स्वर्गात त्यांचे येथे येशूने भर दिला की शरीराच्या ज्या अवयवामुळे आपण पाप करतो त्याशिवाय स्वर्गात प्रवेश करणे हे नरकात टाकले जाण्यापेक्षा चांगले आहे या आपण मत्तय अध्याय तेरा पाहूया कोणत्या प्रकारचे लोक नरकात प्रवेश करतील नरकात प्रवेश करणारे अनेक प्रकारचे लोक आहे पण आपण येशूच्या शिकवणी पाहूया या आपण अध्याय तेरा वचन एक्के चाळीस पाहूया अध्याय तेरा वचन एक्के चाळीस मनुष्याचा पुत्र आपल्या दूतांना पाठवेल आणि ते सर्व अडखळविणाऱ्यांना व अनाचार करणा त्याच्या राज्यातून जमा करून त्यांना अग्नीच्या भट्टींत टाकतील तेथे रडणे व दांत खाणे चालेल तेव्हा नीतिमान आपल्या पित्याच्या राज्यात सूर्यासारखे प्रकाशतील ज्याला कान आहेत तो ऐको जे वाईट कृत्ये करतात ते कोठे जातील येशूच्या शिकवणीद्वारे आपण पुष्टी करू शकतो की जे वाईट कृत्ये करतात ते सार्वकालिक नरकात जातील या आपण मार्क अध्याय नऊ मधील नरकाच्या दृश्याला देखील पाहूया मार्क अध्याय नऊ वचन एक्केचाळीस तुम्ही ख्रिस्ताचे म्हणून जो कोणी तुम्हास पेलाभर पाणी प्याव्यास देईल तो आपल्या प्रतिफळास मुकणार नाही हे मी तुम्हाला खचित सांगतो विश्वास ठेवणाऱ्या ह्या लहानांतील एकाला जो कोणी पापास प्रवृत्त करील त्याच्या गळ्यात मोठ्या जात्याची तळी बांधून त्याला समुद्रात टाकून द्यावे हेच त्याच्या हिताचे आहे तुझा हात तुला पापास प्रवृत्त करीत असेल तर तो तोडून टाक दोन हात असून नरकात म्हणजे ना बिजणाया अग्नीत जावे त्यापेक्षा व्यंग होऊन जीवनात जावे हे तुझ्या हिताचे आहे तुझा पाय तुला पापास प्रवृत्त करीत असेल तर तो तोडून टाक दोन पाय असून नरकात टाकिले जावे त्यापेक्षा पंगू होऊन जीवनात जावे हे तुझ्या हिताचे आहे तुझा डोळा तुला पापास प्रवृत्त करीत असेल तर तो उपटून टाक दोन डोळे असून जेथे त्यांचा किडामर्क नाही व अग्निविस्त नाही अशा नरकात टाकिले जावे ह्यापेक्षा एक डोळ्या होऊन देवाच्या राज्यात जावे हे तुझ्या हिताचे आहे कारण प्रत्येक मनुष्य अग्निने शुद्ध केला जाईल अशा प्रकारे मत्तय आणि मार्क मधील येशूच्या शिकवणी आपल्याला सांगतात की नरकाचे अस्तित्व आहे आणि आपण कधीही नरकात जाऊ नये

कोणी एक श्रीमंत मनुष्य होता तो जांभळी व तलम वस्त्रे घालीत असे आणि दररोज थाटामाटाने ख्याली खुशाली करीत असे त्याच्या दरवाजाजवळ खोडांनी भरलेला लाजर नावाचा एक दरिद्री माणूस टाकण्यात आला होता त्या श्रीमंताच्या मेजावरून खाली पडेल त्यावर आपले पोट भरावे अशी त्याची इच्छा असे शिवाय कुत्री येऊन त्याचे फोड चाटीत असत लाजरने एक दयनीय जीवन जगले 참 참혹하다고 할 생활을 살았던 그 나사로 पृथ्वीवरील आपल्या जीवनानंतर तो आत्मिक जीवनात गेला पुढे जाणे म्हणजे शारीरिक मृत्यू आहे या आपण वचन बाबीस पाहूया पुढे असे झाले की तो दरिद्री माणूस मेला आणि देवदूतांनी त्याला अब्राहमाच्या उराशी नेऊन ठेवले श्रीमंतही मेलावत्याची उत्तर क्रिया करण्यात आली मृत्यूनंतर न्याय येईल असे ते म्हणत नाही का या आपण तो श्रीमंत मनुष्य न्याय झाल्यानंतर कोठे गेला ते पाहूया वचन तेवीस। तो अधोलोकात यातना असताना त्याने आपली दृष्टी वर करून अब्राहम व त्याच्या उराशी बसलेला लाजर ह्यांना तेव्हा त्याने हांक मारून म्हटले हे बापा अब्राहमा माझ्यावर दया करून लाजराला पाठीव ह्यासाठी की त्याने आपल्या बोटाचे टोक पाण्यात बुरवून माझी जीभ थंड करावी कारण ह्या जाळात मी क्लेश भोगीत आहे अब्राहम म्हणाला मुला तू आपल्या आयुष्यात आपले सुख भरून पावलास तसा लाजर आपले दुःख भरून पावला ह्याची आठवण कर आता ह्याला येथे समाधान मिळत आहे व तू क्लेश भोगीत आहेस एवढेच नव्हे तर जे इकडून तुम्हांकडे पार जाऊ पाहतात त्यास जाता येऊ नये व तिकडून कोणी आम्हांकडे येऊ नये म्हणून आमच्या व तुमच्यामध्ये मोठा दरा स्थापिलेला आहे मग तो म्हणाला तर बापा मी विनंती करीतो त्याला माझ्या बापाच्या घरी पाठीव कारण मला पाच भाऊ आहे त्यांनी तरी ह्या यातनेच्या स्थळी येऊ नये म्हणून त्याने त्यास इकडची साक्ष द्यावी यावरून नरकामध्ये किती भयानक वेदना होतात हे दिसून येते त्यांच्या मृत्यूनंतर त्याला नरक अस्तित्वात आहे याची जाणीव झाली आणि त्याने आपल्या कुटुंबाला नरकात जाण्यापासून थांबवण्याची विनंती केली वचन एकोणतीस पण अब्राहमाने त्याला म्हटले त्यांच्याजवळ मोशे व संदेष्टे आहे त्यांचे त्यांनी ऐकावे तो म्हणाला हे बापा अब्राहमा असे नाही पण मेलेल्यांमधून कोणी त्यांच्याकडे गेला तर ते पश्चाताप करतील तेव्हा त्याने त्याला म्हटले ते मोशेचे व संदेश त्यांचे ऐकत नसतील तर मेलेल्यांमधूनही कोणी उठला तरी त्यांची खात्री होणार नाही दोन हजार वर्षांपूर्वी या दाखल्याद्वारे येशूने स्पष्ट केले की नरकाची यातना किती वेदनादायक आहे સમજાવેલું વિષય છે. તમને એ જાણવું જોઈએ કે બાઇબલ અને ગોસ્ટીંગ વિશે સંગઠિત પદ્ધતિમાં કહે છે. તમારા સ્વર્ગીય પિતા અને સ્વર્ગીય માતા તમને ચેતવણી આપે છે કે આપણે ક્યારેય નરકમાં જવું ન જોઈએ. કઈ વસ્તુ પાપીને પરમેશ્વરના દૃષ્ટિકોણથી સુંદર બની શકે? असे असले तरी परमेश्वर या पृथ्वीवर जीवनाचा मार्ग उघडण्यासाठी आले आपल्याला तारणाचा गौरवशाली मार्ग आणि पापांची क्षमा प्रदान केली परमेश्वराने नवीन कराराद्वारे आपल्याला पापांची क्षमा दिली हे तथ्य खरोखरच एक उल्लेखनीय घटना आहे नरकात सर्व काही सार्वकालिक दुःख आहे जेव्हा आपण विचार करतो की कोणीही एका क्षणासाठीही नरकाच्या यातनेतून मुक्त होऊ शकत नाही तेव्हा आपण स्वतःला परमेश्वराच्या वचनामध्ये समर्पित केले पाहिजे जेणेकरून आपले पिता आणि माताचे प्रयत्न व्यर्थ होऊ नये वाईट गोष्टींपासून दूर राहण्यासाठी आपण परमेश्वराने शिकवलेल्या प्रत्येक गोष्टीचे पालन करण्याचा विश्वास आपल्याकडे असला पाहिजे कारण त्यांचे वचन आपल्याला चांगले जीवन कसे जगावे हे दाखतात परमेश्वराला परिणाम माहीत नाही का कारण परमेश्वराला आधीच माहीत आहे की कोणते मार्ग वाईट परिणामाकडे मार्गदर्शन करतात म्हणून ते आपल्याला काही गोष्टींपासून लांब राहण्याची किंवा काही गोष्टी करण्याची सूचना देतात त्यांच्या सर्व शिकवणी आपल्याला स्वर्गाच्या सार्वकालिक राज्याच्या अस्तित्वाबद्दल सांगतात म्हणून आपण हे कधीही विसरले नाही पाहिजे की त्यांच्या वचनाचे पालन ना केल्यास आपल्याला सार्वकालिक नरकात जावे लागेल आपण लोकांना कितीही वेळा जरी सांगितले की स्वर्ग आणि नरक आहे तरी ते यावर विश्वास ठेवत नाही असे यासाठी आहे कारण की ते अदृश्य आहे तथापि दाखल्यातील श्रीमंत मनुष्याप्रमाणे काय घट आहे ते पाहिल्यानंतर लोक बदलू इच्छितात पण तोपर्यंत संधी निघून गेलेली असते आपण या पृथ्वीवर राहत असताना करण्याची वेळ आहे सार्वकालिक स्वर्ग किंवा नरकाचा निर्णय झाल्यानंतर आपण हजार वेळा पश्चाताप केला तरीही तो बदललू शकत नाही ही संधी फक्त या पृथ्वीवरच आहे म्हणून मी तुम्हाला परमेश्वराच्या वचनामध्ये स्वतःला समर्पित करण्यास आणि वचनाशी सुसंगत जीवन जगण्यास सांगतो या आपण दोन थे सलनिकाक्रांस पत्र अध्याय एक वचन साथ पाहूया म्हणून प्रभु येशू प्रकट होण्याच्या समयेते होईल तो आपल्या सामर्थ्यवान दूतांसह स्वर्गातून अग्नीजवालेस हित प्रकट होईल तेव्हा जे देवाला ओळखत नाही व आपल्या प्रभु येशू ख्रिस्ताची सुवार्ता मानत नाही त्यांचा तो काय करणार तो सूर उगवेल परमेश्वराने मनुष्यांना शरीर धारण करून या पृथ्वीवर पश्चाताप करण्याची संधी दिली ज्यांनी पश्चाताप ना करता पिता परमेश्वर आणि माता परमेश्वर यांच्या अस्तित्वाबद्दल माहीत नसताना आणि सुवार्तेचे पालन न करता जीवन जगले त्यांच्यासाठी काय वाट पाहत असेल त्यांना शिक्षेला सामोरे जावे लागेल शिक्षेचे ठिकाण कोठे असेल ते सार्वकालिक नरकात दुःख भोगतील ते असे आहेत जे परमेश्वराला ओळखत नाही आणि जे ख्रिस्ताच्या सुवार्तेचे पालन करत नाही परमेश्वर शक्तीचा वापर करून मानवजातीला नियंत्रित करण्याचा प्रयत्न करत नाही असे यामुळे आहे कारण आपल्याला स्वर्गामध्ये केलेल्या सर्व पापांची जाणीव व्हावी आणि आपण पुन्हा त्या पापांमध्ये कधीच सहभागी होणार नाही असा दृढ विश्वास ठेवावा अशी त्यांची इच्छा आहे या जगातील लोकांचा असा विश्वास आहे की त्रिमितीय जग हेच सर्व काही आहे म्हणून त्यांना त्या इतर कोणत्याही जगाविषयी माहीत नाही तथापि आपण हे शिकलो नाही का की मनुष्य हा शरीर आणि आत्म्याने बनलेला आहे जर आपण आता जगत असलेले शारीरिक जीवन अस्तित्वात आहे तर आत्मिक जग देखील अस्तित्वात असले पाहिजे त्या जगामध्ये ते सर्व काळासाठी दुःख सहन करतील हे समजून घेऊन परमेश्वराने मानवजातीला संधी दिली सुद्धा या पृथ्वीवर टाकण्यात आल्यानंतरही ते पाप करत राहतात गर्विष्ठ होऊन मीच सर्वोत्तम आहे अशी घोषित करून पाप करतात त्यांच्याकडे पश्चाताप करण्याची वेळ नाही कारण ते सांसारिक सुखांचा सा उपभोग घेत आहे आणि दुसऱ्या आगमनावेळी आपल्याला स्वर्गात परत जाण्याचा मार्ग आणि पापांची क्षमा प्राप्त करण्याचा मार्ग शिकवण्यासाठी शरीर धारण करून या पृथ्वीवर आले तो मार्ग जीवनाचा मार्ग नाही का म्हणूनच मीखा अध्याय चार आणि यशया अध्याय दोन मध्ये लिहिल्याप्रमाणे असे म्हटले आहे की तो आम्हांस आपले मार्ग शिकवो म्हणजे आम्ही त्याच्या पथांनी चालू जर परमेश्वराने आपला त्वरित न्याय केला तर आपले नरकात जाणे निश्चित असे तथापि त्यांनी संयम दाखवला आहे त्यांनी आपल्याला या पृथ्वीवर आणखी एक संधी दिली सर्व मानवजातीला दुसऱ्या कोणत्याही गोष्टीची आवश्यकता नाही पश्चातापाचे जीवन जगणे अत्यावश्यक आहे असे जीवन जगून आपण पिता आणि माताला गौरव देऊया प्रक्तिकरण अध्याय एकवीस मध्ये वर्णन केल्याप्रमाणे स्वर्गाचे राज्य मृत्यू वेदना किंवा दुखाविरहित ठिकाण आहे बायबल आपल्याला शिकवत नाही का की एक स्वर्ग आहे जेथे आपण दररोज परमेश्वराने निर्माण केलेल्या आनंदात जगू शकतो 성경의 여러 어떤 장제를 통해서 우리에게 또 일러 있지 않습니까 아니 तुम्हाला नवीन कराराच्या शिकवणीनुसार जगण्यास प्रमाणिकपणे सांगतो जेणेकरून एकही व्यक्ती मागे राहणार नाही आणि आपण एकत्र स्वर्गात प्रवेश करू शकू जेव्हा परमेश्वर म्हणतात बायबल मध्ये काही भर घालू नका आणि त्यामध्ये काढू नका तेव्हा याचा अर्थ असा होत नाही का की त्यांनी स्वर्गाचा मार्ग समाविष्ट केला आहे तथापि आज अनेक चर्च बायबलमध्ये नसलेल्या अनेक गोष्टींमध्ये भर घालत आहे आणि बायबलमध्ये असलेल्या अनेक गोष्टी काढत आहे त्यांचा मार्ग स्वर्गाकडे नाही तर नरकाकडे घेऊन जातो निद्राच्या दाखल्यामध्ये हे कोणी केले येशूला लगेच समजले की हे कोणी केले घरधन्याने म्हटले की सैतानाने हे केले बाहेरून ते परमेश्वरावर विश्वास ठेवतात पण आतून ते विश्वास ठेवत नाही म्हणूनच बायबल त्यांचे वर्णन मेंढरांच्या वेशातील लांडग्यांप्रमाणे करत नाही का कारण ते आपल्या आत्म्यांना लुटतात म्हणून आपण प्रत्येक आत्म्यावर दया केली पाहिजे मी त्यांना लवकर जागे केले पाहिजे एका आत्म्याला योग्यरित्या वाचवण्यासाठी आपण हा वास्तववादी संदेश अचूकपणे पोहोचवला पाहिजे येशू हरवलेल्यांना शोधण्यास आणि त्यांना ताराव्यास या पृथ्वीवर आले म्हणून आपण देखील तोच धार्मिक हेतू बाळला पाहिजे मी प्रामाणिकपणे आशा करतो की तुम्ही परमेश्वराच्या दृष्टीत पश्चातापाची अनेक सुंदर कार्यमागे सोडा तुम्ही खूप कृपा प्राप्त केली आहे अशी आशा बाळगून मी हा उपदेश समाप्त करू इच्छितो तुमचे आभार